श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यात सुखसमृद्धीसाठी कोणते उपाय करावेत आज आपण या व्हिडिओद्वारे समजून घेऊयात. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना पवित्र मानला जातो. हा महिना दानधर्म आणि परोपकारासाठी अत्यंत शुभ असतो. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना आहे. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत महिला करतात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबत ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. या महिन्यात काही उपाय केल्याने जीवनात सुख समृद्धी येते असं म्हणतात. आता हे उपाय कोणते हे जाणून घेऊयात. लक्ष्मीची पूजा. या महिन्यात लक्ष्मी पूजा करावी. या दिवशी लक्ष्मी देवीला खिरीचा नैवेद्य दाखवावा. यामुळे जीवनातील अडचणी कमी होतात. श्रीकृष्णाची पूजा. मार्गशीर्ष महिना हा भगवान हरीचे प्रतीक आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाची म्हणजेच लड्डू गोपाळ यांची दररोज पूजा करावी. तसेच देवाला गूळ आणि चणे अर्पण करावे. गायीची पूजा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी गायीला गूळ, चण्याची डाळ आणि हळद मिसळून खाऊ घालावे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी गायीला टिळा लावून तिची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. नदीत स्नान. या महिन्यात नद्यांमध्ये विशेषतः यमुना किंवा गंगा नदीत स्नान करणे हे अमृत स्नानासारखे मानले जाते. यामुळे पापांपासून शुद्धी होते. दिवा. या महिन्यात तुळशीच्या भोवती घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि मंदिरात नियमितपणे तुपाचा दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. दान. या काळात गरीब आणि गरजूंना अन्न, कपडे, गूळ, ब्लँकेट किंवा तीळ दान करा. यामुळे सर्व दुःखे कमी होतील. शंख. या महिन्यात शंखाची पूजा केल्याने घरात शांती आणि समृद्धी राहते, कारण शंख भगवान विष्णूंना प्रिय आहे. तसेच या महिन्यात विशेषतः एकादशी आणि पौर्णिमेला गीतेचे पठण केल्याने ज्ञान आणि मोक्ष प्राप्त होतो. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ नवीनच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.